तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका गोट फार्मवर आलेलो आहे ज्या गोट फार्मची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेळीला गरिबाची गाय म्हटलं जातं आणि या व्यवसायाला जर थोडीशी आपण आधुनिकतेची जोड दिली तर या व्यवसायातून सुद्धा चांगल्या प्रकारे आर्थिक प्रगती ही साधता येते. अशाच एका प्रगतशील शेतकऱ्याची मुलाखत आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडे एक शाश्वत असा गोट फार्म आहे आणि हा गोट फार्म चालवत असताना त्यांना काय काय अडचणी आलेल्या आहेत, त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रजातीच्या शेळ्या आहेत, अशी सगळी माहिती आपण या ठिकाणी त्यांना जाणून घेणार.
आपण सर्वप्रथम
आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांचं नाव, पत्ता पूर्ण या ठिकाणी जाणून घेऊ. भाऊ, आपलं नाव आणि एकदा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अशोक अंबादास चाळगे, मुक्काम पोस्ट लाडसावंगी, तालुका जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
भाऊ, हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर नेमकी ही आयडिया तुम्हाला कोणी दिली का तुमची स्वतःची आयडिया होती? आणि सुरू करण्यासाठी म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला या व्यवसायामध्ये नेमकी काय काय अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर तुम्ही कशा पद्धतीनं मात करत पुढे हा असा सुसज्ज एक चांगला गोट फार्म या ठिकाणी उभारलाय आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या शेळ्या या ठिकाणी तुम्ही पाळताय.
मी सुरुवातीला काय केलं बघा, मी गावरान शेळ्याचं चालू केलं. गावरान शेळ्यापासून. हो, आपल्या गावठी शेळ्या.
गावरांमध्ये कोणत्या प्रजाती आपल्याकडे होत्या? हा ठीक, हा
हा, गावरान शेळ्या आणल्याच्या नंतर खूप काही अडचणी यायच्या मला, कारण की मला एवढा अनुभव नव्हता. अनुभव आल्याच्या नंतर बी ते बंदिस्ती बकरी टिकायची नाही, कारण की त्यांना वरती सोडायला लागायचं, जंगलामध्ये फिरायची सवय, त्याच्यामुळे ती बंदिस्त काही राहायची नाही.
हा, जंगलात हा फिरायची सवय.
मग त्याच्यानंतर मी परत पंजाबची बिट्टल आणल्या, पंजाबहून मागितल्या मी 5 बिट्टल. हा, ते 3-4 महिने राहिले का ते बॅग मारून द्यायचे, कारण की ते घाबरून द्यायचे त्या.
बिटल. हा हा हा, म्हणजे
हा, ती आणली एक 5-6 शेळ्या आणल्या होत्या मी त्यावेळेस. मला वाटतं 22-22 हजाराला ती शेळी पडली होती मला, एक एक शेळी त्यावेळेस आणल्या.
एक एक शेळी.
तर कारण की ते 3-4 महिने, 3 महिने झाले, 2.5-3 महिने त्याला बॅग मारून द्यायचे.
म्हणजे
त्यांना या क्लायमेट सेट व्हायचे नाही, आपल्या इकडचं वातावरण सेट होत नव्हतं, तर ते बॅग मारून द्यायचं.
हा वातावरण सेट होत ना.
मग त्याच्यानंतर परत मी 10+1 एक राजस्थानची शिरोही जात म्हणून आहे.
शिरोही, हा
हा, ती पण आणायची, ती पण आणली होती बरं का. ती पण मला तेवढं पाहिजे तेवढा रिझल्ट भेटायचा नाही, तिच्यामध्ये एकच पिल्लाचे प्रमाण जास्त असायचे.
हो,
मग त्याच्यामुळं मग मी एक डोक्यात घेतलं, आता आपल्याला याच्यामध्ये काही जम बसत नाही बंदिस्ती शेळीपालन.
हा.
म्हणजे मी अशीच मुलाखत बघितली, मग मी सातारा सांगली या भागात मी म्हणजे गोट फार्मवाल्याची भेट घेण्यासाठी तिकडे गेलो. मग
विशेष म्हणजे या दुसरी प्रजात आणण्यासाठी.
हा हा, मग त्यांच्याकडून त्यांचं मार्गदर्शन घेतलं, कसं काय राहील कसं राहील. मग मी सुरुवातीला काय केलं, एक 2 फिमेल एक मेल आणला होता आफ्रिकन बोर जातीचा.
African Boer.
हा, मग मला रिझल्ट चांगला वाटला, बुवा आता हे आपण करावं ते चांगलं.
तर मग त्याच्यानंतर मी वाढतच गेलो. मग 4 आणल्या, 2 आणल्या, मग अशा 10 फिमेल मी आणल्या. मग 10 पासून मग भरपूर काही आपल्याला तयार झाल्या, पुढे वाढत गेल्या.
पुढं वाढत गेलं.
मग कोणाला फिमेल मेल लागत असले तर आपण देत गेलो मग इथून.
बरं, हे आफ्रिकन बोर हा तुम्हाला म्हणजे कुठून मिळाला? सातारा सांगलीहून घेतला की प्रॉपर तुम्ही बाहेरून मागितला?
हा इम्पोर्टचा मेल आहे. हा आपला मित्र आहे संदीप शिसाळ म्हणून, कोल्हापूर बरं का.
हा.
तर मग आपण 10 फिमेल आणल्या, एक मेल होता आपल्याकडं.
हा.
मग त्याच्यापासून थोडं वाढत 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 गेलो. तर मग मला घरी ठेवायच्या पाठी तर मला घरी नाही राहायच्या, कारण की कोणी आलं का मला ते फिमेल मेल, हा मागणी खूप भरपूर.
मागणी खूप जास्त वाढली. हा हा.
आता सध्या पण माझ्याकडे पिल्ले बुकिंग आहे,
म्हणजे छोटे पिल्ले.
छोटे पिल्ले. हा.
आता हे आफ्रिकन बोर जे तर म्हणजे आपल्या भागामध्ये खूप दुर्मिळ अशी जात आहे. मग हे आणता वेळेस तुम्हाला म्हणजे नेमकी काय रेट नाही पडलं होतं आणि सध्या जी विक्री करताय तुम्ही तर ही कशा पद्धतीने करताय?
मी ज्या वेळेस आणली का त्यावेळेस खूप कॉस्टली होती, कारण की त्यावेळेस मी 2500 रुपये किलो प्रमाणे आणली होती पर केजी मादी.
2500 रुपये पर केजी. नर की मादी? हा.
आणि मेल आणायला आणला होता त्यावेळेस मी 1000 रुपये केजी प्रमाणे.
हम्म.
हा 2020 ला बरं का, 2020-21 ला
म्हणजे साधारणतः 5-6 वर्षापूर्वी तुम्ही हा गोट फार्म चालू केलाय.
हा चालू केला. मग आता बऱ्याचशा प्रमाणात थोडंफार झाल्याच्या नंतर आता थोडा रेट समजा रिजनेबल झाला बा.
हम्म.
आता 1400-1500 केजी प्रमाणे फिमेल आहे, 1000 रुपये केजी प्रमाणे मेल आहे, अशा प्रमाणात आपण विक्री करतो त्यांची.
आज रोजी तुमच्या गोट फार्म वरती किती शेळ्या आहेत जवळपास?
आता मदर स्टॉक म्हणलं ना आपल्याकडं 25 शेळ्या आहे, त्याच्यामध्ये एक 5 क्रॉसचे आहे, बाकी 15 सॉरी 20 फिमेल ना एकदम जनरेशन मधले.
आणि जनरेशन.
हो.
बर, आता क्रॉसिंग साठी तुम्ही जो मेल वापरता म्हणजे ब्रीडिंगचा, तर आता ज्या आपल्या स्थानिक जाती आहे याला क्रॉस करण्यासाठी हा आफ्रिकन बोअरचाच वापर करता की दुसरा एखादा ब्रीडर तुमच्याकडे आहे?
हा हा हा. नाही ना, आपण हा जे मेल आहे ना हा इम्पोर्टचा मेल आहे.
हम्म.
हा आपण आहे ना याचे आई वडील सगळे साऊथ आफ्रिकेमध्ये, सिल्वर लाईन मधला मेल आहे हा, फुल बर्ड लाईन आहे हा मेल, इम्पोर्ट केलेला मेल आहे, हा इम्पोर्टचा मेल आहे.
हा इम्पोर्ट केलेला आहे. हा. हा pure African Boer.
याच्यापासून Pure African Boer, एवढं भारी सुंदर रिझल्ट याचा एकदम.
हम्म.
पिल्ले जन्मतात 4 ते 5 केजी प्रमाण असतं, एकदम भारी रिझल्ट याचा.
बर. आणि म्हणजे हा.
थोडा एक मिनिट, हा जो मेल आहे ना आपण इम्पोर्ट केलेला मेल आहे,
हम्म.
एवढा रिझल्ट भारी याचा, खतरनाक. हा इंडियन बोरला क्रॉस करण्यासाठी आणलेला आहे, क्रॉस करू शकतो.
म्हणजे कोणत्या पण प्रजातीला हा क्रॉस आपल्याला करू शकतो.
हा गावरानला क्रॉस करू शकतो.
हा.
आता या जनरेशन मधल्या आपल्या शेळ्या आहे यांना पण क्रॉस करू शकतो.
आणि आता हा साधारणतः किती किलोचा मेल असेल हा?
हा 90 किलो, 90 किलो केजी प्लस.
90 ते 100 म्हणजे 1 क्विंटल पर्यंत.
हो हा हा.
बर.
आता हे आफ्रिकन बोर प्युअर आहे, हे कसं ओळखायचं दादा? जरा आपल्या प्रेक्षक लोकांना, जरा शेतकरी बांधवांना सांगा जरा याचं वैशिष्ट्य काय आहे किंवा म्हणजे बऱ्याचदा काय होतं, शेतकरी फसले जातात ओरिजिनलच्या नावाखाली.
याचं वैशिष्ट्य काय आहे माहिती का? हा हा. हो हो, बराबर बराबर. हम्म हम्म हम्म
तर मग नेमकी आफ्रिकन बोर हा ओरिजिनल आहे हे आपण कशा पद्धतीने तिथं ओळखायचंय नेमकी त्याच्या?
हम्म. आता हा त्याचा टक्चर आहे बरं का. हा समोरचा हा पूर्ण रेड इथपर्यंत.
हम्म, हम्म. हा.
हा पट्टा बालाजी पट्टा म्हणजे पूर्ण ढवळा बरं का.
हम्म.
लाल बी असू शकतो, थोडा डार्क डार्क बी असू शकतो बरं का.
हा, समजा कलर मध्ये चेंज होऊ शकतो थोडाफार.
हा हा. हा जी छाती कोणती, याची जी छाती आहे, हा छाती, याचे पाय, याचं अंतर, याचा जो हे टक्चर आहे ना, असलं असं पाहिजे.
हम्म. हम्म हम्म. म्हणजे हा चौड्या छातीचा मेल आहे आणि जाडे पाहिजे आणि हा साईज मध्ये थोडासा लांब आहे लांबीमध्ये आणि हाईटला थोडा म्हणजे आपले जे नॉर्मल म्हणजे जेवढे आपल्याकडे शिरोही आहे किंवा उस्मानाबादी आहे त्या ब्रीडर पेक्षा याची हाईट समजा कमी येते.
चवड्या छातीचा आणि त्याचे पाय जे आहे ना जाडे पाहिजे. हा, हाईटला जेवढा कमी असला जेवढं जातीवंत. हम्म, हम्म. हा, हाईट कमी याची, हाईट कमी
आणि कोणत्याही प्रजातीला समजा क्रॉस करू शकता.
करू शकतो आपण याला.
बर, मग आता ह्या ज्या आपल्याकडं शेळ्या आहे सध्या दिसत आहे, तर ह्या क्रॉस क्रॉस करत करत आपण पुढे आलेलो आहे की याच्यामध्ये ओरिजिनल आफ्रिकन बोर तुम्ही मादी आणली होती, एक आणली होती आणि नंतर हे पूर्ण क्रॉसिंगचा माल.
हम्म. हम्म. हो हो. म्हणजे हम्म, हम्म. नाही, आपण 10 फिमेल आणलं होतं त्यावेळेस. आता हे जे आहे ना, हे आपल्या इंडियन मध्ये तयार झालेलं आहे समजा हे.
हो ना, हो ना, आपल्याकडे इकडे क्रॉस करून step step by step
हा, step by step, step by step. हा, मग आता याच्यापासून आपण आता आणखीन पुढचं जनरेशन पैदा सुरू आहे.
gene development ज्याला आपण म्हणू समजा.
हा.
तर भाऊचा एकदम प्रशस्त असा गोट फार्म आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय आफ्रिकन बोर, जवळपास त्यांच्याकडे ओरिजिनल पण आहे, क्रॉसिंग पण आहे आणि आपल्या ज्या स्थानिक जाती आहे तर त्या स्थानिक जाती सुद्धा त्यांनी काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ठेवलेल्या आहे.
नाही नाही, एक स्थानिक नाही, 50% मध्ये आहे, पण स्थानिक आहे.
हा, 50% म्हणजे क्रॉस केलेल्याच म्हणा आपण त्याला.
हो हो हो.
आणि ब्रीडर जो आहे तर तो प्युअर आफ्रिकन बोर आहे, म्हणजे इम्पोर्ट केलेला आहे, तो आपल्याकडला स्थानिक नाहीये.
इम्पोर्ट इम्पोर्ट. हा.
आणि तर भाऊचा एकदम प्रशस्त असा गोट फार्म आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय आफ्रिकन बोर, जवळपास त्यांच्याकडे ओरिजिनल पण आहे, क्रॉसिंग पण आहे आणि आपल्या ज्या स्थानिक जाती आहे तर त्या स्थानिक जाती सुद्धा त्यांनी काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ठेवलेल्या आहे.
नाही नाही, एक स्थानिक नाही, 50% मध्ये आहे, पण स्थानिक आहे.
हा, 50% म्हणजे क्रॉस केलेल्याच म्हणा आपण त्याला.
हो हो हो.
आणि ब्रीडर जो आहे तर तो प्युअर आफ्रिकन बोर आहे, म्हणजे इम्पोर्ट केलेला आहे, तो आपल्याकडला स्थानिक नाहीये.
इम्पोर्ट इम्पोर्ट. हा.
आणि इथं जर बघितलं तुम्ही तर हळूहळू जे जीन आहे तर हे आपण क्रॉस करत करत त्यांनी बऱ्यापैकी 70-80% पर्यंत त्यांच्याकडे आता आफ्रिकन बोर जे आहे तर त्या तयार झालेल्या आहे. बर भाऊ, आता हा जो तुमचा व्यवसाय आहे जवळपास हा किती वर्षापासून तुम्ही करताय?
2020 पासून करतोय मी.
2020.
हो.
तर साधारणतः वर्षाकाठी तुम्हाला जे ॲन्युअल इन्कम आहे तर ही साधारणतः कितीपर्यंत राहते? किती लाख, हजार?
7 किंवा 7.5 लाखापर्यंत आपलं असते त्याच्यात.
म्हणजे तुमचा खर्च वगैरे जो काही याचा म्हणजे खाद्य जे आहे तर हे सगळं कटून?
खाद्य घरचं असल्यामुळे ना थोडं मेंटेनन्स कमी येतो, कारण की लागतो फक्त खुराकला खर्च.
हा हा म्हणजे तुमचं बाटा असेल वगैरे, हे सुग्रास वगैरे जे असेल त्या.
खुराक. हा. हो हो. हा.
बाकी जो ओला चारा, सुका चारा हा तुम्ही तुमचा घरीच मेंटेन करता, म्हणजे शेत असल्यामुळे.
हा पूर्ण घरी घरी. हो हो.
बर बर, ठीक आहे. मग आता जे नवयुवक आहे ज्यांना समजा शेती आपल्या शेळी व्यवसायामध्ये यायचं त्यांचं स्वप्न आहे, शेळीपालन त्यांचं करावं असं त्यांना वाटतंय, तर अशा नवयुवकांना तुम्ही नेमकी काय संदेश द्याल?
त्यांनी या कंपन्या वगैरे करूच तर त्यांनी कधी 4-5 शेळ्या जर पाळल्या, त्याच्यापासून जर स्टार्टिंग केली तर नक्कीच ते फायदेशीर राहील.
म्हणजे सुरुवातीला थोड्यातून आपल्याला वरती जायचंय.
थोड्यातून वरती करायचं, कारण की जास्त करून जेणेकरून त्यांना शेड मोठं नाही बांधता थोडं छोटं छोटं शेड बांधायचं, त्याच्यापेक्षा जास्त शेळ्या घ्यायच्या, शेळ्या आपल्याला उत्पन्न देणार आहे.
हा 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 हा. हा, शेडचा पैसा बुडीत असणार आहे, म्हणजे सुरुवातीला शेडपेक्षा पण हा हा
बुडीत असते हा. सुरुवातला काही नाही, त्याच्यापासून थोडं हळूहळू इन्कम होत जाईल, तर त्याच्यापासून मग तयार केलं चालतं त्यांनी.
हा, हळूहळू पुढे पुढे स्टेप बाय स्टेप जर आपण केलो तर अडचणी पण आपल्याला लक्षात येत चालतील आणि म्हणजे त्याच्यातल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला लक्षात येत चालेल आणि तोटा होणार नाही.
हा, पुढे पुढे. हा, नंतर शेड मग थोडं डेव्हलप केलं चालतं पुढं. हो हो हो.
कारण प्युअर घ्यायला गेले तर जसं भाऊना सांगितलंय तुम्हाला, ते खूप कॉस्टली आहे, ते म्हणजे आपल्या आवाक्याच्या बाहेर असू शकतं.
खूप काही पैसे लागत.
तर सुरुवातीला 2-3 मेल आणि सॉरी 2-3 फिमेल आणि एक मेल जर तुम्ही यांच्याकडून खरेदी केला आणि त्याच्यापासून जर हळूहळू तुम्ही सुरुवात केली तर नक्कीच या व्यवसायामध्ये तुम्ही सुद्धा यांच्यासारखंच यश जे आहे तर ते मिळू शकतात.
फिमेल मेल
भाऊ, जर समजा तुमच्याकडनं काही फिमेल आणि मेल एखाद्या शेतकऱ्यानं नेल्या आणि त्याला समजा जर काही अडी अडचणी आल्या, सेटिंग होत नसलं समजा, त्याला त्याच्यामध्ये जमत नसलं, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही स्पॉट मार्गदर्शन जाऊन करणार का?
100% आपण ते स्पॉटवर जाऊ शकतो, त्यांचे बघू शकतो आपण, तिथं काही अडचणी आल्या त्याला समोर जाऊ शकतो.
हा हा
त्यांच्याकडे जर मेल फिमेल तयार झाले आपण विक्री करून देऊ शकतो, त्याचं काही अडचण नाही.
हा, म्हणजे सुरुवातीला त्यांना जरा जमत नसेल तर.
कारण हा जमीत नसेल तर पण पहिली गोष्ट जे त्यांना नेलं का तो विकतच नाही लवकर, कारण की त्याला त्याला फिमेल वाढायचे असतात.
हा हा हा.
हा, ते ऑटोमॅटिकली थोडस मार्केटिंग होतीच ती.
बर, साधारणतः आता या ठिकाणी आपण बघूया की भाऊकडे जे मेल आहे, मेल आणि फिमेल, तर बघा या पूर्ण फिमेल जे आहे तर ह्या किती टक्के जीन मध्ये आहे भाऊ या सध्या?
ही प्युअर आहे, ही 50% आहे.
ही प्युअर, ही 50%, ही 75, 75 म्हणजे ही ओरिजिनल.
नाही, ही 75 आहे, ती पण 75 आहे. हा, ही जनरेशन मधली आहे. हा, ही जनरेशन ओरिजिनल.
ठीक आहे. आणि आता
हा, या पूर्ण ओरिजिनल इकडच्या बाजूच्या.
इकडला या पूर्ण ओरिजिनल.
इकडच्या. हा ओरिजिनल आहे. याच्यामध्ये बी म्हणजे कारण की काय होतंय, ज्या शेळीचं त्या शेळी सोबत जमतंय त्याच्यामुळे ते तिथे अटॅक करेल.
हा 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 हा, ठीक आहे.
हा, ते मारतेच त्यावेळेस.
म्हणजे ते झगडे करतात समजा, एकमेकांना मारतात, त्याच्यामुळे आणि समजा आता जे इच्छुक शेतकरी आहे, ज्यांना समजा शेळीपालन करायचंय आणि त्यांना तुमच्या या प्रजातीच्या शेळ्या पाहिजे, तर तुम्ही त्या विक्री करता का?
हा हा. हो, करतो ना, करतो.
हा, तर त्या कशा पद्धतीने, म्हणजे रेट वगैरे काय आहे, नराचं काय आहे किंवा मादीचं रेट काय आहे, किलो न देता की तुम्ही डायरेक्टली व्यवहार करता?
आपण काय करतोय माहिती का, 15 kg plus पिल्लू आपण तयार करून देतो त्यांना.
हा, म्हणजे 15 किलोच्या वरती झाल्याच्या नंतरच तुम्ही त्याची विक्री करता.
कारण की हा विक्री करतो, बरोबर.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा
15 kgच्या नंतर आपण देतो.
हा, 1400 रुपये केजी, 1000 रुपये केजी नर.
पाट 1400 रुपये केजी प्रमाणे देतो, बोकड 1000 रुपये केजी प्रमाणे. हा, इम्पोर्ट लाईनचे पूर्ण पिल्ले झालेले तयार आहे, तुम्ही बघू शकता पिल्ल बी. आता हे 2-2 महिन्याचे पिल्ले आहे आपले. एकाच वेट तुम्ही उचलून बघू शकता, 16-17 kg पर्यंत वेट आहे त्यांना 2-2 महिने.
तर बघा मित्रांनो, हा 2 महिन्याचा बच्चू आहे आणि वेट जर तुम्ही याचं बघितलं तर साधारणतः 18-20 किलो आरामात हा भरेल, किमान 17-18 किलो तरी या ठिकाणी हा भरेल.
मोकळा भरतो, मोकळा मोकळा भरतो, सगळे एक लेवलला भरणार, कारण की संख्या पिल्ले.
तर हा, हे पूर्ण मेल आहे की फिमेल?
हा नाही, याच्यामध्ये 2 फिमेल आहे, 4 मेल आहे.
हा, 4 मेल आणि 2 फिमेल.
हो हो
बर, आता फिमेल आणि मेलचा रेट तुम्हाला विक्रीसाठी तुम्ही वेगवेगळा ठेवलाय.
हो हो.
बर बर, आता या ज्या शेळ्या आहे, म्हणजे आपल्या स्थानिक वातावरणातल्या ज्या शेळ्या आहे आणि या शेळ्यामध्ये जे काही समजा मेडिकल वगैरे किंवा रोगराई याच्यासाठी म्हणजे सहनशील किती आहे आणि वार्षिक तुम्हाला याला मेडिकलला वगैरे खर्च किती येतो?
याच शक्यतो आहे ना गावरानपेक्षा 10% फक्त याला मेडिसिन खर्च आहे.
शिल्लक समजा आपल्या गावरान प्रजातीपेक्षा
हा, गावरानपेक्षा प्रजातीपेक्षा, कारण की याची रोग प्रतिकारक शक्ती चांगली असल्यामुळे याला जास्त रोगाला बळी पडत नाही शेळ्या.
चांगले, हा, रोगाला बळी पडत नाही. म्हणजे ज्यांना शेळीपालन करायचंय त्यांना हे अफोर्डेबल आहे बा,
हो, पण डबल मस्त एकदम बरं, एक नंबर आहे.
एक नंबर.
हो,
तर साधारणतः तरी वार्षिक खर्च किती येत असेल तुम्हाला मेडिकल काठी म्हणा किंवा
कारण की सरासरी तुम्हाला सांगतो मी, माझं जे खुराकचा खर्च आहे मला 15 ते 20 ट्रिप माझे लेंडी खत निघते, त्याच्यातल्या 10,000 विकले मी, 10,000 घरी टाकले, तर मला 10 विकल्या तरी बी 5,000 रुपये प्रमाणे मी ट्रिप प्रमाणे विकतो, 4,000 पकडा तरी पण किती होते 40,000 रुपये.
हा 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 40,000.
40,000चा खुराक माझा वरच्यावर होतो.
हा, वरच्या वरती होतो फक्त, तो घरचा आहे.
हा, आणि जे चाऱ्याचा विषय राहिला, चारा घरचा चारा आहे आपल्याला.
ठीक आहे. तर तुमच्याकडे जर शेत असेल 20 गुंठे 25 गुंठ्यापर्यंत जर शेत असेल तर एक 4-5 गुंठ्याचा असा शेड तुम्ही करू शकता. आणि हा, सुरुवातीला तुम्ही छोटा केला तरी हा
4-5 नाही, एका 2 गुंठ्याचा तरी केला सुरुवातला थोडा पण केला, 4-5 पत्राचा तरी केला ना, काही अडचण नाही स्टार्टिंगला.
चाल. हा, आणि चारा घरचा असणं हा महत्वाचा आहे. मग याला तुम्ही आता घरचा जो चारा आहे तर याच्यामध्ये खाद्य चारा कोणकोणता आहे, समजा मक्का आहे का तुमचा शेवरी घास वगैरे काय काय देता?
मी सकाळी सगळं झाड झूड झाली का स्वच्छ करून घेतो शेड. पहिलं गव्हाणी गिव्हाणी स्वच्छ केले का त्याला पहिलं मक्का, गोळी पेंट सुरुवातीला त्यांना खुराक देतो.
हा हा सुरुवातीला.
त्याच्यानंतर खुराक खाल्ला का त्यांना मग तुरीचा भुसा किंवा कडब्याची कुट्टी, सुका चारा.
म्हणजे सुका चारा.
सुका चारा खाल्ला का मग 2 तासाच्या नंतर ते पाणी वगैरे पहिले आबाद झाले का मग नंतर वल्ला चारा देतो मग.
हा, ओला चारा. तर ओल्या चाऱ्यामध्ये ओली मका म्हणा किंवा गवत, शेवरी गवत जे आपल्या शेतामध्ये आहे, दशरथ घास.
वल्ला हा काही देऊ शकतो दसरथ दसरथ घासे आपल्याकडे ते देतो आपण त्यांना. आता मक्का आहे, मक्का देऊ शकतो कुट्टी करून.
आता ज्यांना समजा तुमच्या गोट फार्मवर यायचंय, व्हिजिट करायची आहे, म्हणजे तुमच्याकडनं त्यांना शेळ्या घ्यायच्या आहे, तर तुमचा पत्ता, मोबाईल नंबर वगैरे काय तो एकदा आपल्या प्रेक्षकांना द्याल का?
हो. नाव अशोक अंबादास चाळगे, मुक्काम पोस्ट लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
भाऊ एकदा मोबाईल नंबर सांगा.
9404880512.
ठीक. तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट दादाला करू शकता आणि तुमची इच्छा असेल शेळीपालन करण्याची तर यांच्याकडनं तुम्ही ज्या काही फिमेल आहे आणि त्याच्यासोबत एक मेल हा खरेदी करू शकता. भाऊनी रेट जे आहे तर ते आपल्याला व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलेले आहे. नक्कीच एक वेळ अवश्य भेट द्या.
रेट मध्ये होऊ शकतं थोडंफार, हा होऊ शकतं.
हा थोडाफार कॉम्प्रोमाइज होऊ शकतं.
हा, त्यासाठी आपल्याकडे हा जनरेशन मध्ये मेल आहे, फिमेल आहे सेकंड जनरेशनची. तिकडे मग छोटे छोटे पिल्ले आहे, एक 25-26 kg पर्यंत.
हा,
हा जो मेल आहे 40 kg पर्यंत.
हा मेल 40 किलो विक्रीसाठी हा उपलब्ध आहे.
हा विक्रीसाठी आहे.
हा बर,
हा एक मेल आहे, हा 42-42 kg पर्यंत आहे.
दोन मेल तुमच्याकडे समजा आता सध्या
दोन मेल आहे, एक फिमेल आहे मोठी, एक 25-26 kg पर्यंत.
आपण
हा 3-3.5 महिन्याची फिमेल आहे.
बघा, ही 3.5 ते 4 महिन्याची, समजा 3-3.5 महिन्याची फिमेल चला, हा 3.5 महिन्याची ही विक्रीसाठी सध्या उपलब्ध आहे.
हा 4 महिन्याची नाही, 3-3.5 महिन्याची अवेलेबल आहे.
म्हणजे ही बुक नाहीये, पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
हा
रेटमध्ये भाऊन सांगितलं कॉम्प्रोमाइज होणार आहे. शिवाय मेल जो आहे, दोन मेल यांच्याकडे सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे.
जनरेशन
जनरेशन मेल आहे, म्हणजे जे आपण म्हणतो हा इम्पोर्ट लाईनचे, तर हा तर दोन मेल आपल्याकडे या ठिकाणी आहे.
इम्पोर्ट लाईन, इम्पोर्ट लाईनचे तयार झालेले.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच एक वेळ तुम्ही अवश्य भेट देऊ शकता.